वेंगुर्ला तालुक्यातील पेंडूर येथे घोडेमुख प्रीमियर लीगचे आयोजन करण्यात आले होते. तसेच या स्पर्धेचे उत्कृष्ट आयोजन आणि स्पर्धा यशस्वी करण्यात पेंडूरचे माजी सरपंच संतोष गावडे यांचा पुढाकार होता.
वेंगुर्ला तालुक्यातील पेंडूर गावात न भूतो न भविष्यती घोडेमुख प्रीमियर लीगचे आयोजन करण्यात आले होते. क्रिकेट खेळाडूप्रमाणे या स्पर्धेत क्रिकेट रसिकांसाठी सुद्धा बक्षिसं ठेवण्यात आली होती. यावेळी स्पर्धेच्या बक्षीस वितरणवेळी उपस्थित मान्यवरांनी या स्पर्धेच्या आयोजनाबद्दल विशेष कौतुक केलंच, त्याचबरोबर संतोष गावडे यांचे देखील कौतुक केलं. संतोष गावडे यांच्यामुळे ही स्पर्धा यशस्वी झाल्याचेही मान्यवरांनी सांगितले. ही स्पर्धा आपल्या सहकार्यामुळे यशस्वी झाली असून आपली नेहमी साथ अशीच ठेवा असे आवाहन संतोष गावडे यांनी यावेळी केले.
ज्यावेळी या स्पर्धेचं आयोजन करायचं ठरलं तर ह्याचं सर्व श्रेय या ठिकाणी दाजी वैद्य, विनोद वैद्य, उमेश सावंत किंवा गोट्या रावले, गोट्या आपले दया पायनाईक, गोट्या तांडेल, तसेच या ठिकाणी मनोहर शेखर परब तिरोडकर, तसेच या ठिकाणी प्रसाद सावंत, अमर गावडे आणि पप्पू गावडे, मनोहर राऊत ज्यांनी खास करून या ठिकाणी ही स्पर्धा व्हावी या दृष्टिकोनातून जे प्रयत्न केलं, चेतन भगत, मी सगळ्यांची नावं घेत नाही कारण या ठिकाणी बोलत असताना कदाचित कोणतरी राहून गेले असतील, पण ही जी दाजी वैद्य आणि त्यांची संपूर्ण टीम जी आहे त्याने अत्यंत म्हणजे ज्या हिरिरीने ही स्पर्धा पार पाडण्यासाठी जो प्रयत्न केला तर खरंच त्यांच्या संपूर्ण आणि सर्व खेळाडूंना या ठिकाणी मी सलाम करतो, कारण त्यांच्या इच्छाशक्तीमुळेच ही स्पर्धा आपण एवढ्या कमी दिवसात एवढं आयोजन करू शकलो. आणि मित्रांनो, मी एवढंच सांगेन की स्पर्धा ही स्पर्धा असते, गावातील खेळाडू घडावेत, आपल्या युवा खेळाडूंना सुवर्ण संधी एक मिळावी आणि त्याच्यासाठी हे एक मैदान किंवा ही स्पर्धा उपलब्ध करून आम्ही दिलेली होती. आज या ठिकाणी बऱ्याच जणांनी या ठिकाणी आपला खेळाचं प्रदर्शन केलं, कारण आपल्याकडे आउटपिच थोडं खराब असतं आणि त्या खराब आउटपिचमधून या ठिकाणी चांगल्या प्रकारचं प्रदर्शन घडवताना खूप मोठी कसरत असते आणि ती कसरत पार पडताना या ठिकाणी उदयोन्मुख खेळाडू जे आहेत ते आम्हाला ह्या गावामध्ये दिसत आहेत, जेणेकरून ह्या गावाचं नाव खेळाडूंच्या रूपाने कुठेतरी आपण सिंधुदुर्ग जिल्हा किंवा महाराष्ट्रात किंवा देशात घडावं या उदात्त हेतूने ही स्पर्धा आयोजित केली. या स्पर्धेच्या पाठीमागचे जे पडद्यांचे हात आहेत त्यामध्ये आपले स्वाभिमान पक्षाचे तालुकाध्यक्ष सन्माननीय संजू परब यांचं सुद्धा खूप मोठं मोलाचं योगदान आहे, त्यांच्यासाठी सुद्धा एकदा सगळ्यांनी आपण टाळ्या वाजवूया.
कारण काही गोष्टीत आपण नावं या ठिकाणी डिक्लेअर करू शकत नाही. आणि अशा प्रकारचं खूप मोठं योगदान आणि या ठिकाणी जे खेळाडू नाही होते परंतु ज्यांना वाटत होती, खास करून नारायण नाईक, प्रभाकर नाईक, पंकज पेडणेकर, तसेच अविनाश पर अविनाश सावंत अशा बऱ्याच लोकांनी या ठिकाणी या स्पर्धेमध्ये खूप मोठं योगदान दिलेलं आहे. आणि खास करून मनापासून दुर्गेश मोरजकर असे जे काही लोक होते ज्यांनी जे आर्थिक दाते होते त्या आर्थिक दात्यातून या ठिकाणी बाकीची बक्षिसांचे स्पॉन्सरशिप जी आहे ती वाचून आपण दाखवलेली आहे. परंतु त्याच्याही पुढे जाऊन आपल्याला बऱ्याच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आर्थिक सहकार्य केलं, ज्यांनी त्यांचं मला या ठिकाणी नावाचा उल्लेख करणं गरजेचं आहे. तसेच या ठिकाणी ज्येष्ठ आपले अर्जुन सावंत असू दे, लक्ष्मण सावंत गेले दोन दिवस या ठिकाणी तळ ठोकून बसलेले आहेत आणि या स्पर्धेच्या नियोजनाकडे ज्यांनी लक्ष दिला ते आमचे महेश गावडे असू दे, निलेश गावडे असू दे, या ठिकाणी सत्यवान तांडेल, काका नाईक, बरीच मंडळी आहेत ज्यांनी अतिशय मोलाचं सहकार्य केलेलं आहे. त्या सर्वांसाठी पुन्हा आपण सगळ्यांनी एक टाळ्या वाजवावा, कारण एवढी मोठी स्पर्धा आयोजित करताना या ठिकाणी आपण खूप मोठं मोलाचं योगदान वाटतं. आणि ही स्पर्धा ज्यावेळी आयोजित केली त्यावेळी आपल्या सीमेवर ज्यांनी पंधरा वर्ष आपल्या देशाचं रक्षण केलं आणि या ठिकाणी रिटायर होऊन आलेले आमचे मित्र या ठिकाणी राकेश मांजरेकर यांचं खास अभिनंदन, कारण त्यांनी असं मला सांगितलं की ही स्पर्धा जर घ्यायची असेल तर गावातलेच प्लेयर खेळले पाहिजे आणि खास करून त्याच्यासाठी त्याच्यामुळे तुम्हाला या स्पर्धेमध्ये अशा प्रकारचे खेळाडू नाही. आणि या ठिकाणी खास करून पुन्हा एकदा या स्पर्धेमध्ये मुंबईवरून खास या स्पर्धेसाठी आलेले आमचे सगळे मित्र, तरुण मित्र आहेत, सगळ्यांची नावं घेत नाही त्यांचं सुद्धा, परंतु या स्पर्धेमध्ये न खेळताही स्पर्धेसाठी खूप मोठं योगदान देणारे किरण गावडे आणि विकी राऊत यांचं सुद्धा खास या स्पर्धेच्या दरम्यान मी अभिनंदन करतोय, कारण चांगल्या प्रकारचं योगदान त्यांनी दिलेलं आहे. मित्रांनो, अशा स्पर्धेतून खेळाडू घडावेत, खेळाडू वृत्ती जपली जावी. कशा प्रकारे खेळ खेळताना या ठिकाणी ह्या खेळाडू वृत्तीचं आपलं जे दर्शन असतं हे आपल्या आयुष्यात शेवटपर्यंत आपल्याला साथ देतं. कारण क्रिकेट हा असा खेळ आहे, एक ते रणांगण असतं आणि त्याच्यातून हार जीत ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून या ठिकाणी आपल्याला खेळावं लागतं. आणि त्याच्यात जो मैदानावरचा संघर्ष असतो तो मैदानापुरताच मर्यादित असतो, कारण मैदानाच्या सीमारेषेच्या बाहेर गेल्यानंतर कुठल्याही प्रकारचा संघर्ष ठेवायचा नसतो. अशा प्रकारची ही स्पर्धा पार पाडण्यासाठी या ठिकाणी आपण नेहमी खेळाडूंसाठी बक्षीस योजना जाहीर करतो आणि त्याच्यातून गावातील सगळ्यांसाठी ही स्पर्धेमध्ये काय नाही काय बक्षीस मिळावं या एक उदात्त हेतूने या ठिकाणी आम्ही लकी ड्रॉची सुद्धा या ठिकाणी लकी ड्रॉ ठेवलेली आहे. परंतु माझे सगळे सहकारी सांगत होते या लकी ड्रॉसाठी आपण दहा रुपये किंवा वीस रुपयाची पावती करूया, परंतु काही लोकांचा अशा प्रकारचा मेसेज जाणार होता की स्पर्धेला पैसे जमवण्यासाठी यांनी ह्या लकी ड्रॉसाठी लकी ड्रॉ ठेवलेला आहे. म्हणून मी सांगितलं जर लकी ड्रॉ ठेवायचा असेल तर वस्तू आपण कमी ठेवूया, पण निःशुल्कपणे या ठिकाणी लकी ड्रॉ आपण ठेवूया. आणि अशा या भव्य दिव्य स्पर्धेच्या आजच्या या सांगता समारंभासाठी उपस्थित मान्यवरांचे मी सगळ्यांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो, सर्व खेळाडूंचे आभार मानतो, या ठिकाणी सर्व संघ मालकांचे आभार मानतो, महिला भगिनींचे आभार मानतो आणि खास करून दाजी वैद्य आणि त्यांची संपूर्ण टीम यांना पुन्हा एकदा मी राकेश मांजरेकर असो, दाजी वैद्य असो, या सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. या ठिकाणी उपस्थित सर्व या ठिकाणी आमचे जे आयोजक म्हणून आहेत, जे टी शर्ट घालून आहेत आयोजनाचं, त्यांना सर्वांना धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी या स्पर्धेसाठी खूप मोठं सहकार्य मोलाचं केलंय ते म्हणजे आमचे या ठिकाणी मित्र आणि गेली पंधरा वर्ष आमच्यासाठी या ठिकाणी सहकार्य करतायत ते आमचे बाळा हळदणकर, संदीप डेकोरेटर्स या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं योगदान त्यांनी दिलेलं आहे. आत्ताच ते हजर झालेले आहेत, त्यांचं सुद्धा खास या ठिकाणी मी स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. आणि तसेच या ठिकाणी मुंबईहून उपस्थित असणारे आमचे काशी नाईक यांना सुद्धा मी एक धन्यवाद देतो. आणि सर्व आमचे या ठिकाणी सहकार्य, खूप मोठं मोलाचं सहकार्य या ठिकाणी महिला भगिनीने जे दोन दिवस आम्हाला जेवणाचं सहकार्य केलं त्यांना सुद्धा या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि ही यशस्वी स्पर्धा पार पाडण्यासाठी आपलं खूप मोठं योगदान आहे. आणि या स्पर्धेचं जे द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे ते मुद्दा म्हणून सांगतोय, मातोंड उत्कर्ष सेवा मंडळ यांच्याकडून जरी सुपूर्द केलं तरी ते ज्ञानेश्वर केळजी साहेब यांच्याकडून जे पुरस्कृत होते त्यांच्यासाठी पुन्हा एकदा टाळ्या आणि सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना एवढीच विनंती करतो, ही स्पर्धा उत्तरोत्तर अशाच प्रकारे चालू राहोत यासाठी आपले सगळ्यांचं सहकार्य मोलाचं ठरेल आणि त्याच्यातून तुम्ही आम्हाला आशीर्वाद देणं हे गरजेचं आहे, कारण खूप मोठा खर्च आणि या ठिकाणी त्या खर्चाला म्हणजे साजेशी अशी स्पर्धा या ठिकाणी या स्पर्धेसाठी आयोजन झालं आहे. या ठिकाणी आज आता जरी व्यासपीठावर उपस्थित नसले तरी सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि अशाच प्रकारे युवा खेळाडूंच्या पाठीमागे ठामपणे उभे राहून या ठिकाणी त्यांना एक संधी देण्याचं काम निश्चितपणे याही पुढे करू अशा प्रकारची ग्वाही देतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.